संध्याकाळची वेळ होती. पुण्याहून नागपूरकडे जाणारी अजंता एक्सप्रेस हळूहळू स्टेशनवर शिट्टी देत सुटली. डब्यातला गोंधळ थोडा शांत होत गेला. सीट क्रमांक 45 वर सीमा बसली होती. तिच्या मांडीवर 4 महिन्याचं बाळ झोपलेलं होतं. लांब प्रवास होता म्हणून तिनं आधीच बरंच सामान व्यवस्थित ठेवून घेतलं होतं. सीमा वयाने पंचविशीतील, थोड्या थकलेल्या डोळ्यांची पण मोहक चेहऱ्याची. केस विस्कटलेले, बाळाची काळजी घेताना चेहऱ्यावरची कोमलता अजूनच उठून दिसत होती. जरा वेळानं तिच्या शेजारच्या जागेवर एक तरुण आला. उंचापुरा, शर्ट थोडासा उघडाच, हातात एक बॅग. त्याने हसत विचारलं, "मॅडम, ही सीट रिकामी आहे ना?" सीमा थोडीशी मान हलवत म्हणाली, "हो. बसा." तो शांतपणे बसला. त्याचं नाव अनिकेत. वय जास्तीत जास्त 30-32. चेहऱ्यावर प्रामाणिक हसू, आवाजात एक प्रकारची सहजता. प्रवास जसजसा पुढं गेला तसतसा बाळ कधी रडायला लागतं, कधी शांत होतं. अनिकेतला ते पाहवत नव्हतं. त्याने हळू आवाजात विचारलं, "मी मदत करू का? पाणी आणून देऊ का?" सीमा थोडी संकोचली. "नको. जमेल मला." पण बाळ पुन्हा जोरात रडायला लागलं तेव्हा अनिकेतनं सहज हात पुढं केला, "मी थोडा वेळ धरू का? तुम्हाला आराम मिळेल." सीमा थोडं हसली. मनात थोडं दडपण होतं, पण त्याच्या डोळ्यांतील विश्वास पाहून तिनं बाळ त्याच्याकडे दिलं. आणि आश्चर्य म्हणजे बाळ त्याच्या कुशीत शांत झालं. सीमा अनाहूत हसली. "वा! तुम्ही तर जादू केली." अनिकेत शांतपणे म्हणाला, "माझ्या बहिणीलाही लहान बाळ आहे. हात सरावले आहेत." गाडी आता पूर्ण वेगाने धावत होती. खिडकीबाहेर काळोख पसरला होता. डब्यातल्या लाईट खाली दोघेही बसलेले. बाळ तिच्या मांडीवर झोपलं होतं. सीमानं खिडकीकडे मान टेकवली होती. थकलेली दिसत होती. अनिकेत म्हणाला, "हवं तर थोडा वेळ तुम्ही डोळे मिटा. मी बाळाकडे लक्ष ठेवतो." सीमानं हळू आवाजात उत्तर दिलं, "तुम्ही इतकी काळजी घेताय. खरंच बरं वाटतं." तिला का कुणास ठाऊक, त्याच्याशी मोकळेपण बोलायची इच्छा होत होती. आयुष्यातल्या अनेक गोष्टी, घरच्यांचा ताण, जबाबदारी. हळूहळू दोघांचा संवाद गहिरा झाला. रात्री 11 वाजले. डब्यात बरचसं शांत झालं होतं. फक्त चाकांच्या आवाजातल्या तालात कधीसी हलकी झोप लागावी असं वातावरण.
सीमाचा हात बाळावर ठेवलेला होता, पण तिचा दुसरा हात अनिकेतच्या हाताला हलकासा स्पर्शून गेला. क्षणभर तिनं हात मागं घेतला, पण अनिकेत हलकंसं हसला. तो म्हणाला, "भिऊ नका. प्रवासातले काही तास आपण अनोळखी राहूनही जवळचे होऊ शकतो." सीमाचं हृदय धडधडू लागलं. ती मनात म्हणाली, हे योग्य आहे का? पण त्याचा शांत, दिलासा देणारा स्वभाव तिला हळूहळू मोहवत होता. गाडीच्या हलक्याशा हालचालींमध्ये त्यांचा खांदा खांद्याला लागला. सीमा माग सरकली नाही. दोघांच्याही नजरा क्षणभर एकमेकांत रुतल्या. जसजशी रात्र गडद होत गेली तसतसा त्यांच्या संवादातला अडसर निघून गेला. अनिकेतनं हळूच तिच्या हातावर आपला हात ठेवला. सीमानेही विरोध केला नाही. बाहेर काळोख, आत डब्यातले मंद दिवे, झोपलेले प्रवासी आणि त्या दोघांच्या मनात निर्माण झालेली हलकीशी रोमंटिक जवळीक. सीमाला जाणवलं, आयुष्यातील एकटेपणाला हा क्षण जणू औषध ठरतोय. त्यांनी एकमेकांना स्पर्शून, बोलून, डोळ्यांनी व्यक्त होत एक वेगळंच नातं अनुभवायला सुरुवात केली. गाडी धावत होती. रात्र जास्त गडद होत चालली होती. डब्यातले प्रवासी एक एक करून झोपले होते. कुणी पडद्यांमागे गुडूप झालं होतं, कुणी आपलं अंग चादरीखाली दडवलं होतं. सीमा खिडकीजवळ बसलेली होती. तिच्या मांडीवर बाळ झोपलं होतं. बाजूलाच अनिकेत शांतपणे बसला होता. ट्रेनच्या हलक्याशा झोक्यात दोघांचाही खांदा वारंवार एकमेकांना लागे आणि सीमा आता मागे सरकत नव्हती. अनिकेतनं कुजबुजत विचारलं, "तुम्ही इतक्या शांत का आहात?" सीमाने हळूच उत्तर दिलं, "काय बोलावं कळत नाही. एवढं वर्ष कुणाशी इतका मोकळं बोललेच नाही." अनिकेत हलकंसं हसला. "मग आज बोलून टाका. उद्या आपण पुन्हा अनोळखी होऊ." सीमाचे डोळे नकळत पाणावले. तिनं मान खिडकीकडे टेकवली, पण मन त्याच्या शब्दांत गुंतलं. बाळ पूर्ण झोपलं होतं. सीमाचा हात त्याच्या छोट्या चादरीवर ठेवलेला होता. त्या हातावर अनिकेतनं हळुवारपणे आपला हात ठेवला. सीमा थोडी चपापली, पण हात मागे घेतला नाही. क्षणभर त्यांच्या नजरा भिडल्या. गाडीच्या मंद दिव्यात त्याच्या डोळ्यातला विश्वास, ऊब आणि आकर्षण तिला जाणवला. "घाबरू नका," अनिकेत कुजबुजला. "मी फक्त हा क्षण तुमच्यासोबत जगतोय." सीमाचं हृदय जोरात धडकत होतं. थोड्याच वेळात अनिकेतनं हळुवारपणे तिचा हात धरून आपल्या खांद्यावर टेकवला. सीमाला इतक्या दिवसांनी कोणाच्या आधाराची गरज होती.
तिनं नकळत डोळे मिटले आणि त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. डब्यात पूर्ण शांतता होती. फक्त ट्रेनचे तालबद्ध आवाज आणि अधूनमधून बाळाच्या हलक्या श्वासांचा नाद. अनिकेतच्या कुशीत येताच सीमाला जाणवलं, तिच्या मनातली रिक्तता जणू भरून निघते. गाडीचा झटका बसला, बाळ हलकसं कुरकुरलं पण पुन्हा झोपलं. त्या क्षणी सीमा आणि अनिकेत अजून जवळ सरकले. अनिकेतनं तिच्या गालावर हलकासा स्पर्श केला. सीमा थरारली. इतकी वर्ष तिनं हा कोमल स्पर्श अनुभवला नव्हता. का? ती हलक्या आवाजात विचारली. अनिकेत शांतपणे उत्तरला, कारण तुमच्या डोळ्यात खूप एकटेपण आहे आणि मला ते सहन होत नाही. सीमा काही बोलली नाही. फक्त डोळे मिटून त्याच्या जवळ आली. त्या क्षणी तिचं मन सांगत होतं, हा क्षण चुकवायचा नाही. त्यांच्या ओठांचा हलकासा स्पर्श झाला. बाहेर काळोख, आत उबदार श्वासांचा स्पर्श. रेल्वेच्या तालात तो चुंबन अधिक गहिरा होत गेला. पहाटेचा प्रकाश खिडकीतून आत डोकावू लागला तेव्हा दोघंही पुन्हा थोडं दूर बसले होते. पण त्यांच्या नजरेत सांगण्यासारखं खूप काही होतं. सीमा स्वतःला हसली. हा प्रवास विसरणं शक्य नाही. अनिकेतनं तिच्याकडे पाहून फक्त एवढंच म्हटलं, कधी कधी काही क्षण आपलं आयुष्यभराचं रहस्य बनतात. गाडी थांबली. त्यांचं वेगळं होणं ठरलेलं होतं, पण त्या रात्रीची आठवण मात्र दोघांच्याही मनात कायमची कोरली गेली. नागपूरच्या प्रवासानंतर काही दिवस सीमा आपल्या दैनंदिन आयुष्यात गुंतून गेली. बाळाच्या जबाबदाऱ्या, नव्याचं घर, सासरीचे नियम, सगळं नेहमीसारखं चाललं. पण तिच्या मनात मात्र एक आठवण सतत जागी होती, तो रेल्वे प्रवास, अनिकेतचं हसू, त्याचे डोळे, त्याचा स्पर्श. कधी ती स्वयंपाकघरात उभी असताना तिच्या डोळ्यांसमोर अचानक रेल्वेचं ते क्षण उभं राहायचं. ती मनाशी म्हणायची, हे विसरलं पाहिजे. पण का कुणास ठाऊक, मन तसं करू देत नाहीये. एका दुपारी बाळ झोपलेलं होतं. ती एकटी बसून मोबाईल पाहत होती. अचानक एक ओळखीचा मेसेज दिसला, सीमा, कशी आहेस? तो प्रवास आठवतो का? तिचं हृदय धडधडू लागलं. हा अनिकेत होता. तिनं थोडं थांबून उत्तर दिलं, हो, आठवतो. पुढचे काही दिवस त्यांच्यात मेसेजेस सुरू झाले. सुरुवातीला साधं विचारपूस करणं, नंतर हळूहळू मनाच्या गोष्टी. सीमा कधी स्वतःबद्दल, तिच्या एकटेपणाबद्दल सांगायची.
तर अनिकेत त्याच्या आयुष्यातल्या रिक्ततेबद्दल बोलायचा. काही आठवड्यांनी अनिकेतनं लिहिलं, सीमा, एकदा भेटूया का? तुझ्याशी समोरासमोर बोलायचंय. सीमा थोडी गोंधळली. माझ्या नवऱ्याला कळलं तर? अनिकेतनं उत्तर दिलं, आपण फक्त काही क्षण एकत्र घालवायचे. कुणालाच कळणार नाही. पण भेटता मन शांत होणार नाही. तिनं खूप विचार केला आणि शेवटी मनानं होकार दिला. एकदा भेटून घेऊ. इतकंच. त्या दिवशी सीमा घरच्यांना सांगून आली की ती बाळाला डॉक्टरकडे घेऊन जाते. प्रत्यक्षात मात्र अनिकेतनं ठरवलेल्या एका छोट्या हॉटेलमध्ये ती पोहोचली. हृदय जोरात धडधडत होतं. तिने दरवाजा उघडला आणि समोर अनिकेत उभा होता. त्याच्या चेहऱ्यावरचं तेच हसू, पण आता डोळ्यात अधिक उत्कंठा होती. शेवटी आलीस तू, तो कुजबुजला. सीमा काही बोलू शकली नाही. ती फक्त हलकंसं हसली. खोलीत शांतता होती. बाहेर पावसाचे थेंब पडत होते. अनिकेतनं तिच्या हातातून पर्स काढून टेबलावर ठेवली. तुला माहिती आहे का, मी किती दिवस या क्षणाची वाट पाहतोय, तो म्हणाला. सीमाने संकोचून विचारलं, हे योग्य आहे का? अनिकेत तिच्या जवळ आला. तिच्या डोळ्यात डोळे रोवून म्हणाला, योग्य अयोग्य काही नसतं. जे मनाला खरं वाटतं तेच खरं. त्याच्या ओठांनी तिच्या ओठांना स्पर्श केला. सीमाला एकाच वेळी अपराधीपणाही वाटत होता आणि अनोख्या आनंदाची नशाही. हळूहळू ती अपराधी भावना विरघळली. अनिकेतच्या कुशीत तिला जणू विसरलेलं प्रेम, हरवलेली ऊब परत सापडली. त्याचे हात तिच्या केसांत फिरले, तिच्या चेहऱ्यावर अलगद स्पर्श करीत गालावरून घसरले. सीमा थरथरली. इतकी वर्ष तिच्या आयुष्यातून हरवलेली ही कोमलता आज ती पुन्हा अनुभवत होती. त्यांनी एकमेकांत गुंतून स्वतःला पूर्णपणे विसरून टाकलं. बाहेरचा पाऊस थांबला होता, पण खोलीत त्यांच्या श्वासांचा ताल सुरू होता. सीमा मनाशी म्हणाली, हा क्षण कधीच संपला नाही पाहिजे. त्या पहिल्या भेटीनंतर सीमाचं आयुष्य पूर्ण बदललं. दिवसा ती घरकाम, बाळाची काळजी, नवऱ्याच्या आणि सासरच्यांच्या अपेक्षा. पण मनात सतत कुठेतरी अनिकेतची आठवण. मोबाईलवर त्यांचे चॅट्स आता दैनंदिन झाले. कधी सकाळी तो लिहायचा, आज तुला पाहिल्याशिवाय दिवस कसा जाईल, आणि सीमा हसत हळूच उत्तर द्यायची, आज नाही शक्य. पण उद्या भेटूया का? पुढच्या आठवड्यात ते पुन्हा एका हॉटेलमध्ये भेटले. यावेळी सीमा आधीपासून ठरवून आली होती, आज मी स्वतःला रोखणार नाही.
दरवाजा उघडताच अनिकेतनं तिला घट्ट मिठीत घेतलं. तुला माहीत आहे का, तुझ्याशिवाय दिवस किती रिकामे वाटतात? सीमाचे डोळे पाणावले. मलाही. खूप दिवसांनी मला स्वतःसाठी कोणीतरी भेटलंय. त्या दिवशी त्यांचं एकमेकांतलं गुंतणं अधिक उत्कट होतं. त्यांनी केवळ शरीराचं नाही, तर मनाचंही ओझं हलकं केलं. सीमाला जाणवलं, मी फक्त बायको नाही, आई नाही. मी अजूनही एक स्त्री आहे. काळ सरकू लागला. महिन्यातून कधी एकदा, कधी दोनदा सीमा कोणत्या ना कोणत्या कारणानं घरच्यांना सांगून बाहेर पडू लागली. कधी बाळाला डॉक्टरकडे नेते, कधी बाजारात जायचं. आणि मग अनिकेत सोबतच्या भेटी, कधी हॉटेलच्या खोलीत, कधी एखाद्या लॉजच्या निवांत जागेत, कधी शहराबाहेरच्या रिसॉर्टमध्ये. प्रत्येक भेटीत त्यांचं नातं आणखी गहिरं होत गेलं. पहिल्या भेटीचा संकोच आता नाहीसा झाला होता. त्यांच्या चुंबनात, मिठीत, स्पर्शात आता एक प्रकारचा आत्मीयतेचा हक्क होता. एका दिवशी भेटल्यावर अनिकेतनं विचारलं, सीमा, तुला अपराधी वाटतं का कधी? सीमा शांत झाली. थोडं थांबून ती म्हणाली, हो. पण माझं मन सांगतंय, हे चुकीचं नाही. कारण माझ्या आयुष्यात ज्याची उणीव होती, ती तू भरून काढतोस. मी पहिल्यांदाच जिवंत असल्यासारखं जगते. अनिकेतने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. मग हा प्रवास आपण थांबवणार नाही. हॉटेलच्या शांत खोलीत त्यांचे तास कधी उडून जात. एकमेकांच्या बाहुपाशात गुंतून ते स्वतःला विसरत. सीमा प्रत्येक वेळी म्हणायची, आज शेवटची भेट असेल, पण दुसऱ्याच आठवड्यात ती पुन्हा त्याच्यासाठी आतुर व्हायची. त्यांच्या स्पर्शात आता ओढीपेक्षा व्यसन होतं. त्यांनी एकमेकांना इतकं दिलं की दोघंही नकळत पूर्णपणे एकमेकांत गुंतून गेले. पण त्याचबरोबर सीमाच्या मनात एक द्वंद्व होतं. घरी गेल्यावर ती पुन्हा बायको आणि आई या भूमिकेत रमायची. पण प्रत्येक रात्री ती डोळे मिटली की अनिकेतच्या बाहुपाशातील ऊब पुन्हा आठवायची. तिला माहिती होतं की हे नातं गुप्त आहे. पण तिचं मन मात्र ते सत्य मानायला लागलं होतं. सीमा आता नियमितपणे अनिकेतला भेटू लागली होती. घरात ती काळजीपूर्वक कारणं सांगत असे, बाळाला डॉक्टरकडे नेते, मैत्रिणीकडे गेले किंवा भाजी आणायला बाजारात. पण तिचा नवरा सचिन हळूहळू काहीतरी वेगळं लक्षात घेऊ लागला. तिच्या डोळ्यात अचानक दिसणारी चमक, मोबाईलवर येणारे मेसेजेस, बाहेर जायचं वेळीपेळीचं निमित्त.
त्याच्या मनात संशयाचं बीज रुजायला लागलं. एका दिवशी सीमाने सांगितलं, मी बाळाला डॉक्टरकडे घेऊन जाते. पण तिने बाहेर पडताच सचिन शांतपणे तिच्या मागे निघाला. त्याला कुतूहल होतं, खरंच डॉक्टरकडे जाते की कुठेतरी दुसरीकडे? त्याने थोड्या अंतरावरून तिचा पाठलाग केला. सीमा ऑटो घेऊन एका हॉटेलजवळ उतरली. सचिनचे पाय थरथरले. हे काय चाललंय? सीमा थेट हॉटेलच्या रिसेप्शनकडे गेली आणि वरच्या मजल्यावर चढली. सचिनचा राग आता उफाळून आला होता. त्याने रिसेप्शनवर चौकशी केली आणि खोलीचा नंबर मिळवला. दरवाजावर पोहोचून त्याने अचानक ठोठावलं नाही, थेट जोरात दार उघडलं. आतलं दृश्य त्याच्या डोळ्यांसमोर आलं. सीमा आणि अनिकेत एकमेकांच्या कुशीत, उत्कट मिठीत गुंतलेले. सीमा थरारली. तिच्या चेहऱ्यावरचं रक्त सळसळून खाली उतरलं. अनिकेत पटकन दूर झाला, पण उशीर झाला होता. सचिनचा चेहरा लालेलाल, डोळ्यात संतापाची ज्वाला. तो ओरडला, सीमा, हे काय चाललंय? हीच का तुझी डॉक्टरकडे जाण्याची कारणं? सीमाचे डोळे पाणावले. तिला शब्द फुटत नव्हते. तिनं हळूच म्हणायचा प्रयत्न केला, सचिन, ऐक ना, मी. पण तो तिला मध्येच तोडत म्हणाला, गप्प. तू मला आणि आपल्या मुलाला फसवलंस. आज मी तुला रंगेहात पकडलंय. सीमा रडू लागली. मी खूप एकटी पडले होते. तुझ्याकडून मला जे प्रेम हवं होतं ते मिळालं नाही. अनिकेतमध्ये मला ती ऊब सापडली. हो, मी चुकले. पण ही चूक माझ्या मनाने मला करवली. सचिनला हे शब्द ऐकून अजूनच संताप आला. अगदी नीच आहेस तू. हॉटेलच्या खोलीत सचिन रागाने थरथरत उभा होता. सीमा रडत होती. अनिकेत शांतपणे मागे सरकला होता. सचिन ओरडला, सीमा, तुला वाटलं मला कधीच कळणार नाही. इतकी वर्ष मी तुझ्यावर विश्वास ठेवला. पण आज तू माझं सगळं नातं, सगळं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. सीमा हात जोडून रडत म्हणाली, सचिन, मी चुकी केली, पण मी एकटी होते. तुझं दुर्लक्ष, माझं रिकामं आयुष्य. मी थकले होते. अनिकेतमध्ये मला आधार वाटला. पण माझं मन अजूनही तुझं आहे. मला माफ कर. सचिनच्या डोळ्यात अश्रू तरळले, पण त्याने राग आवरत म्हणाला, नाही सीमा.
काही चुका अशा असतात की त्यांना माफी मिळत नाही. तू आजपासून माझ्यासाठी केवळ माझ्या मुलाची आई आहेस. पण माझी पत्नी म्हणून तुझं स्थान संपलं. त्याने मागे वळून खोलीचा दरवाजा जोरात आपटला आणि निघून गेला. सीमा स्तब्ध बसली. अनिकेत जवळ आला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवला. सीमा, मी तुला एकटं सोडणार नाही. तू हवी असशील तर आपण एकत्र राहू. पण सीमाने हलकमसम डोकं हलवलं. नाही अनिकेत. माझं आयुष्य आता उद्ध्वस्त झालंय. माझ्या चुका माझ्या होत्या, तुझं सोबत असणं सुंदर होतं, पण आता मला ह्या वास्तवाला सामोरं जायचं. तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू अनिकेतला सर्व काही सांगून गेले. त्या दिवसानंतर सीमा परत आपल्या घरी गेली. सचिन तिला घरात ठेवीत होता, पण पतीपत्नीचं नातं संपलं होतं. ती आता फक्त आई होती, आपल्या बाळासाठी जगणारी. अनिकेत काही वेळा भेटायचा प्रयत्न केला, पण सीमा आता भेटली नाही. तिच्या हृदयात अनिकेतसोबतचे क्षण कायम राहिले, पण ते क्षण आता फक्त आठवण बनले. कधी कधी मनाने केलेली एक चूक आपलं संपूर्ण आयुष्य बदलून टाकते. सीमाने अनुभवलेलं प्रेम खरं होतं, पण त्याची किंमत तिला कायमची देऊन जावी लागली. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.